नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. Dr. Sampda Munde हिच्या मृत्यूविषयी आता ती आत्महत्या की खून हा प्रश्न प्रलंबित आहे. अशा परिस्थितीमध्ये हा इन्स्टिट्यूशनल व्हिक्टीम आहे, संस्थात्मक खून आहे, बळी आहे, यावर मात्र कुणाचंही दुमत नाही. अशा परिस्थितीमध्ये रामराजे निंबाळकर आणि रणजित सिंह निंबाळकर यांच्यामध्ये ज्या पद्धतीचं गलिच्छ राजकारण सातारा जिल्हा आणि एकूणच maharashtraला पाहावं लागत आहे, हे अतिशय दुर्दैवी आहे. मड्यावरचं लोणी खात जे राजकारण करतात ते शेवटी असे ना तसे उघड पडतात, एकमेकावर शिंतोडे उडवून. आता बाकीचे जे राजकीय पक्ष आहे maharashtraमधले आणि बाकीचे सगळे जे मेहबूब शेख, सुषमा अंधारे वगैरे वगैरे अनेक आहेत, यादी मोठी आहे, या सगळ्यांनी तोंड सुख घेण्याचा जो सपाटा लावलेला आहे तो सपाटा देखील आवश्यक आहे, धपाटा देखील आवश्यक आहे. तिथे राजकारण व्हायला पाहिजे. म्हणजे रामराजे आणि रणजित निंबाळकर या दोघांनीही ठरवलं पाहिजे आणि सुषमा अंधारे यांच्यासह बाकी सगळ्यांनी ठरवलं पाहिजे, शरद पवारांनी ठरवलं पाहिजे, राहुल गांधींनी ठरवलं पाहिजे, मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी ठरवलं पाहिजे की आता आपल्याला याच्यात राजकारण नको आहे. आपल्याला आरोग्य खातं आणि पोलीस खातं यांच्यामध्ये सुसमन्वय असावा, सुसंवाद असावा, याकडे अधिक लक्ष दिलं पाहिजे. ती जी यंत्रणा आहे, सिस्टीम जी आहे, त्याच्यामध्ये सुधारणा झाली पाहिजे. मग जी MBBS केलेलं आता MD करायचं स्वप्न बाळगणारी Dr. Sampda Munde हिला आपला जीव का गमवावा लागलेला आहे? मग अशा याचा विचार न करता, या सिस्टीमचा विचार न करता विचार कोणता केला जातोय, कोण दोषी आहे, कोण दोषी आहे, यांनी त्याच्यावर आरोप करायचे, त्यांनी उत्तर द्यायचंय. गजानन चौकात उत्तर सभा घ्यायची, त्याच्या आधी रामराजेंनी बोलायचंय, इकडे सुषमा अंधारेंनी पुन्हा प्रत्युत्तर म्हणून पत्रकार परिषदा घ्यायच्या. हे कुठपर्यंत चालणार? हे maharashtraला नको आहे. आणि या एका बाबतीमध्ये रणजित निंबाळकर यांचं अभिनंदन केलं पाहिजे, त्यांचं स्वागत केलं पाहिजे, त्यांना धन्यवाद दिले पाहिजे की त्यांनी भर चौकामध्ये पत्रकार परिषद घेतली. अर्थात पत्रकारांनी किती प्रश्न विचारले, कारण स्थानिक पत्रकारांवर जो धाक आहे तो त्यांच्या मालकांचा आहे. दुसरीकडे बाहेरच्या पत्रकारांना प्रश्न विचारू द्या असं रणजित निंबाळकर यांनी मोठं उदार मनाने सांगितलं. एक प्रश्न आला.
ज्या प्रश्नाचं उत्तर त्यांनी दिलेलं नाही. काय काय प्रश्न होता की अंशुमन धुमाळ हा जो अधिष्ठाता आहे त्याचा जो उल्लेख आहे आणि त्याच्याकडून जो काही दबाव केला गेलेला आहे, 4 पानांचे जे काही नोट आहे, ती जी खुलासा आहे चौकशी समितीला दिलेला तुमच्या भाषेमध्ये, तर आता तुम्ही त्या डॉक्टर अंशुमन धुमाळ विषयी काही कारवाई करावी असा आग्रह धरणार आहात का? आणि मग सुषमा अंधारे यांच्यासह अनेकांनी त्यांना रणजित निंबाळकरांना त्याच कोंडीत पकडलेला आहे. रणजित निंबाळकर यांचा थेट कुठं बळी घेण्यामध्ये हात आहे असं कुणीही अद्यापपर्यंत म्हटलेलं नाही, म्हणणार देखील नाही. आता तो एक तपासाचा भाग आहे. मग आता तपास SIT मार्फत झाला पाहिजे. मग डॉक्टर नाही आपल्या ह्या तेजस्वी की तेजश्री सातपुते यांचं देखरेख करावी असं म्हणून नेमणूक करण्यात आली. आता ती उच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायाधीशामार्फत उच्चस्तरीय चौकशी व्हावी अशी मागणी नव्याने करण्यात आली. एकूणच याविषयी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत. दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करा, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपली प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवावी. हे बघा, संपदाचा भाऊ डॉक्टर प्रमोद याने जे काही म्हटलेलं आहे, त्यांनी जे काही गंभीर स्वरूपाचे जे काही आरोप केलेले आहेत त्या आरोपाची दखल अद्यापपर्यंत घेतली गेलेली नाही. आता ज्या ते खांबे नावाचे DYSP आले, ते बोलले, यांनी त्यांना विचारलं, विचारणा केली आणि मुख्य मागणी काय केली की तुम्ही हे जे काही बदने आणि हा जो दुसरा आहे बनकर यांना बेड्या ठोकलेल्या आहेत, न्यायालयीन कोठडीमध्ये ते आहेत. तुम्ही चाकणकर, रुपाली चाकणकर, जयकुमार गोरे, तुषार जोशी यांनी सरळ सांगून टाकले की असं असं ते भयानक चॅटिंग आहे, लव्ह ट्रायंगल आहे, लोकांसमोर ते आणता येणार नाही वगैरे वगैरे ते सगळं सांगितलं. पण सुषमा अंधारेंनी जो मुद्दा उपस्थित केलेला आहे की तुम्ही हे पोलीस एका अंगाने जे तपास चालू आहे त्याच्या व्यतिरिक्त आपण जसं सुरुवातीला बोललो की इन्स्टिट्यूशनल विक्टीम आहे, मग कागदोपत्री जे पुरावे आहेत त्या उपजिल्हा रुग्णालयामध्ये गेल्या 2 वर्षापासून इमाने इतबारे काम करणारी अगदी ती मुलगी, आपलं कर्तव्य बजावणारी, तिच्यावर ज्या प्रकारचा मानसिक दाब होता आणि तो लक्षात घेऊन तिने वारंवार अगदी RTI अंतर्गत वगैरे अनेक पत्रव्यवहार केला, परंतु तिला काही उत्तर मिळालं नाही. मग अशा परिस्थितीमध्ये ती उत्तर शोधत असताना तिला खासदारांचा फोन येतो. मग ते खासदार कोण, तर रणजित निंबाळकर. मग त्यांनी सांगितलं मी होतो नव्हतो माझी वगैरे ते सगळं सांगितलं.
आता त्यांनी तेही सांगितलं, रोहित नागटिळक आणि राजेंद्र शिंदे हे नव्हतेच, ते हिरवे का काय त्यांनी ते नावाचा उल्लेख केला. त्यांनी ते एक फोन सुद्धा काल ऐकवलं. त्यांनी काल जे प्रेझेंटेशन केलं ते प्रेझेंटेशन बद्दल त्यांना जसं सुरुवातीला म्हटलं की त्यांना धन्यवाद दिले पाहिजे. आता ते आगावण्यांच्या बाबतीत कितपत त्यांनी सांगितलेलं आहे, स्वराज्य कारखाना, खाजगी कारखाना, दोघांमधला कारखाना, मग विमा, मग निवडणुकीच्या आधी मैत्री, मग उमेदवारी आगावण्यांना कोणी दिली, हे सगळे त्या फलटण साताऱ्यामध्ये ऑफ the record चर्चा चालू आहे दबक्या आवाजामध्ये. त्याच्यामुळे त्याच्याविषयी वेगळं बोलायचं का म्हणजे हिचं काही ह्या व्हिडिओमध्ये कारण नाही. हे खूप काही भयानक आहे. रामराजे आणि रणजित निंबाळकर यांच्यामध्ये खानदानी दुश्मनी आहे. मग तुम्ही निंबाळकर घराण्यातले आहात का असा प्रश्न रामराजेंनी उल्लेख करतात. त्यांनी काल वंशावळच दाखवली सगळं. मग तुम्ही कशा पद्धतीचं मास्टर माइंड म्हणून करताय याचे अनेक दाखले त्यांनी दिले, आगवणे कुटुंबाचे दिले. आणि जसं आपण सुरुवातीला देखील अनेक त्या बाकीच्या व्हिडिओमध्ये म्हटलेलं आहे की राजकारणामध्ये कुणी धुतल्या तांदळाचं नाही, दिगंबर आगवणेंना कुणीही शुद्धीपत्र दिलेलं नाही. आणि ज्या हास्यास्पदरित्या त्या रणजित निंबाळकर यांच्यावर ज्या तक्रारी त्यांनी काल ज्या दाखवलेल्या आहेत की 500 रुपयाचं पेट्रोल चोरणं आहे, अमुक आहे तमुक आहे, हे सगळं हास्यास्पद आहे. पण एक mumbai हायकोर्टाने जे काही वर्णन केलं होतं ईडीच्या संदर्भामध्ये, ज्या वेळेला दिगंबर आगावणे हे mumbai हायकोर्टामध्ये गेले होते बेल संदर्भात, त्यावेळेला कोर्टाने जे ताशेरे ओढलेले रणजित निंबाळकर यांचं नाव घेऊन की या व्यक्तीच्या नावावर इतकी इतकी 2 कोटी काय ते 52 लाख रुपये जमा झालेले आहेत, त्यांचा ना जबाब घेतलेला आहे ना त्यांना विचारणा केलेली नाही, हे कसं काय असा प्रश्न विचारला होता. त्याचं मात्र काल त्यांनी काही उत्तर दिलेलं नाही, त्यांनी बाकीचं बरंच काही दाखवलं. आता याच्यामध्ये त्या आगवणे, रणजित निंबाळकर यांची मैत्री, नंतर शत्रुत्व हा विषय वेगळा आहे. रामराजे, रणजित निंबाळकर यांची खानदानी दुश्मनी, त्यांचं राजकारण हा विषय वेगळा आहे. विषय कोणता आहे? विषय हा आहे की डॉक्टर संपदा मुंडेला न्याय देणे. मग तिने आपलं कर्तव्य बजावत असताना तिच्यावर जे काही दडपण आलं गेलेलं आहे त्याला ते डॉक्टर अंशुमन धुमाळ जबाबदार आहे, अनेक पोलीस अधिकारी जबाबदार आहेत, राहुल धस, महाडिक, जायपत्रे, अनेक अधिकारी आहेत. मग ज्या वेळेला त्या खांबे यांना विचारलं काल त्या आंदोलकांनी, काय विचारलं की तुम्ही यांची का नोंद, यांच्या विरुद्ध यांना सह आरोपी का करत नाही? हे जे 6 आरोपी म्हणजे अगदी त्या नाग टिळक, राजेंद्र शिंदे यांच्यासह जायपत्रे, तो PSI Patil, Rahul Dhas, Anshuman Dhumal यांना का करत नाही? तर त्यावर खांबे हे काय म्हणाले, DYSP ते म्हणाले की तुम्ही जे जबाब तुमच्या जबाबामध्ये तुम्ही हे सांगा यांचं काय म्हणणं आहे की तिने मृत्यू पूर्वी जे काय म्हटलेलं आहे त्याचं कुठंच तुम्ही नोंद घेणार नाही का? आणि ती नोंद घेऊन तुम्ही त्यांना सहआरोपी करणार नाहीत का? हा प्रश्न आहे. तिथं निरुत्तर झाले ते खांबे. मग एरवी जर तुम्हाला चॅटिंग वगैरे त्याचा बाजार मांडून त्याच्यावर तुम्हाला वाहवा मिळवायची आहे, मग इकडं जे घडलेलं आहे, तिने जे शारीरिक मानसिक जी तिला जो काही त्रास झालेला आहे, रात्री अपरात्री बोलवणं, ते करायला लावणं, वाटेल तसं करायला लावणं, मग ह्याच्यामध्ये राजकीय दबाव, पोलीस यंत्रणा, आरोग्य यंत्रणा यांच्यामधला विसंवाद, कोण कोणाला पाठीशी घालतंय ते सगळं, हे याचा तपास कुणी करायचा आहे? आणि म्हणून मागणी काय केली गेलेली आहे की आता उच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायाधीशाच्या मार्फत याची उच्चस्तरीय चौकशी व्हावी, त्या प्रकारची SIT पाहिजे, स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम. केवळ पोलिसांनी, म्हणजे ज्या पोलीस ठाण्यामध्ये घडलं, ज्या जिल्ह्यामध्ये घडलं तिथलेच अधिकारी तपास करणार आणि त्याच्यावर आधी ज्या अधीक्षिका होत्या तेजस्वी सातपुते त्यांना देखरेख त्यांनी ठेवायची. आता कोणाच्या सर्व्हिस रेकॉर्ड जे आहे कोणाबद्दल काही नाही, आपण त्यांचं कौतुकच केलेलं आहे आणि कौतुक करण्यासाठी त्यांची कारकीर्द आहे सातपुतेंची, त्याच्याबद्दल शंकाच नाही. परंतु जी मूळ मागणी आहे त्याला फाटा दिला जातो. म्हणून डॉक्टरांच्या अनेक संघटना काल त्यांनी काम बंद आंदोलन केलं, त्या मॅगमोनी तर सांगितलं आम्ही नंतर अगदी संपच पुकारू बेमुदत. हे सगळं जे वाढत चाललेलं आहे त्याचं कारण काय की this is a institutional murder. आणि मग महाराष्ट्रातल्या सगळ्या ठिकाणी ज्या पद्धतीने PM करताना किंवा फिट अनफिट प्रमाणपत्र देताना राजकारण्यांचा हस्तक्षेप होतो आणि या अतिशय महत्वाच्या गोष्टीकडे संपदा मुंडेंच्या मृत्यूमुळे लक्ष वेधलं गेलेलं आहे. डॉक्टर संघटना ते प्रमुख मुद्दे घेऊन आता रस्त्यावर उतरलेली आहे, त्या दृष्टीने ही चौकशी समिती नेमली गेली पाहिजे. मग मुख्यमंत्री devendrafadanvis यांनी ज्या पद्धतीने क्लीन चिट दिली त्याचे अतिशय हसू झालं. आणि काल रणजित निंबाळकर यांचा सगळा बांध त्यांचा फुटला, भावनेचा बांध, त्यांना टार्गेट करून ज्या पद्धतीने राजकारण त्यांच्या जिल्ह्यामध्ये बाहेरचे राजकारणी करत आहे, आणि स्वाभाविक आहे, माणूस आहे शेवटी. आणि मग त्यांच्या ह्या माणसाच्या दादागिरीविषयी सुद्धा देखील तेवढंच बोललं जात आहे त्या सातारा जिल्ह्यामध्ये. त्याचं काय? अनेक स्थानिक वार्ताहरांनी मला सांगितलेलं की आमच्या मालकांना फोन केलेला आहे, हे जरा थोडक्यात आटपा, 2 कॉलम करा, 1 कॉलम करा, फार तर फार 3 कॉलम करा, वेग बातमी द्या, हे सगळे असा याचा एकूण जो विचार केला आपण तर तो विस्तृतपणे करायचं कोणी? प्रत्येक संस्थेवर दहशत, प्रत्येक संस्थेवर दहशत आहे. आणि हे फक्त फलटण, सातारा याची बदनामी करायची म्हणून कुणी आमच्यासारखे विश्लेषक बोलत नाहीत, हे सगळीकडे आहे.
जसं धनंजय मुंडे यांनी त्यांच्या विरुद्ध मीडिया ट्रायल चालू, मीडिया ट्रायल चालू आहे माझ्या विरुद्ध, आणि त्यामुळे बीड जिल्ह्याची बदनामी होते, बीड जिल्ह्याची बदनामी होते, महाराष्ट्रात इतर ठिकाणी काही अपहरण घडत नाही का, खून घडत नाही का वगैरे असे प्रश्न विचारले होते. तेच रणजित निंबाळकर आज करायला लागलेले. माझ्या जिल्ह्या फलटणची बदनामी कशाला? कोणीही रिकामं नाही आणि उगीच कुणी बदनामी करणार नाही. जे पावित्र्य जे आहे, समाजातलं पावित्र्य आहे, राजकारणातलं जे काही थोडंफार शिल्लक आहे आणि ते पावित्र्य अशाच प्रकारे राहायला पाहिजेत. जसं आता रणजित निंबाळकर यांनी प्रथमतः महाराष्ट्रामध्ये एक चांगला पायंडा जो पाडलेला आहे की चौकामध्ये यायचं आणि पत्रकारांनी विचारावं, लोकांनी विचारावं, ती तशी तर ती जाहीर सभाच होती ती. ते पत्रकारांनी आपले 4-2 प्रश्न विचारले, त्याच्यात ते संपलं ते सगळं. पण तिथले अनेक पत्रकार वेगवेगळं चर्चा करत आहेत, दबक्या आवाजात चर्चा सुरू आहे. आणि मग याचाच सगळा एकदाचा एक व्यवस्थितपणे पारदर्शकपणे मुख्यमंत्री devendrafadanvis हे तपास करतील का, तसा तो आदेश देतील काय, हा प्रश्न आहे. मग ते भारतीय जनता पार्टीमधले आहेत की इतर पक्षातले आहेत हे न बघता मुख्यमंत्री म्हणून त्यांना कर्तव्य हे करावंच लागणार आहे. आणि ते करते. जसं बीडच्या प्रकरणामध्ये आधी म्हटलं विधानसभेच्या पटलावर की बीडमध्ये जे गुन्हेगारीचं अराजक माजलेलं आहे, सामाजिक अराजक माजलेलं आहे, त्यासाठी कुणाचाही मुलाहिजा न बाळगता कारवाई केली जाईल धडक. ती धडक कारवाई, त्या प्रकारची कारवाई अपेक्षित आहे. अर्थात अनेक प्रश्न अजूनही प्रलंबित आहेतच बीडचे, कोण आरोपी फरार आहे, अमुक अनेक गोष्टी आहेत त्याच्यामध्ये बोलण्यासारख्या. परंतु आता ह्या मुद्द्यापुरतं रणजित निंबाळकर यांना खास धन्यवाद दिले पाहिजेत. त्यांनी भर चौकामध्ये येऊन ते खुलासा केलेला आहे. आता तो अर्धवट आहे वगैरे, त्याच्यावर पुन्हा ते उत्तर प्रत्युत्तर चालू राहतील, हा भाग वेगळा. आता त्यांना इतकं भरून आलं, जसं मुख्यमंत्री devendrafadanvis यांच्या समोर त्यांना अगदी ते सद्गदित झाले होते, त्यांना शब्द म्हणजे शब्द फुटत नव्हता, परंतु ते शब्द कुठं फुटले त्यांचे? रामराजे काय लंगोटी वगैरे ते शेरो शायरी करत त्यांनी ते बाण सोडले रामराजेंनी. कालही त्यांनी ज्या वेळेला ते रामराजेंना टार्गेट करून जे काही बोलले ते त्यांचं राजकारण ते त्यांना लखला भाऊ ते बोललेले. त्याच्यानंतर त्यांना काही महिलांनी दुग्धाभिषेक केला, त्यांची दृष्ट काढली, त्यांच्याबरोबर सद्भावना व्यक्त केला. त्याच्यानंतर भावनेचा बाण रणजित निंबाळकर यांचा फुटला. मग अशा ही वेळ आपल्यावर का आलेली आहे?
आपण कशा पद्धतीने राजकीय सत्तेचा वापर करतोय? आपण इन्कम टॅक्स जास्त भरणारे खासदार आहोत. आपण अतिशय गरिबीतून सुरुवात केलेली आहे. आपण निंबाळकर घराण्यामधले आहोत. मग इतके जबाबदार आपण लोकप्रतिनिधी म्हणून आहोत, तर मग आता ते सगळे खुलासे, RTI मध्ये केलेला अर्ज, तिथं घडलेल्या घटना, कुणाकुणाचे फोन आले, काय आले, त्याची चौकशी करायला नको? मग आता 277 रामराजेंनी सुषमा अंधारेंना सांगायचं. यांनी काल ते लगेच प्रेस नोट दाखवली जिल्हा पोलीस अधीक्षकांनी की इतके गुन्हे दाखल आहेत, इतके असं असं आहे, 160 आहेत एकूण या या काळामध्ये झालेले आणि त्याच्यामधले स्वराज्याच्या विरुद्ध स्वराज्याने केलेले इतके इतके आहेत. मग सगळे ऊस ऊस मुकादम कसे खोटे बोलत आहेत. टाळी एका हाताने वाजत नाही. काय जे दोषी असतील त्यांच्यावर, कोणीही असतील त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. पण अघोरी पणे जे काय केलं जात आहे, मग त्या ऊस मुकादमांना उचकवून दिलं, मग ते कसे खोटे बोलले ते दाखवलं, ते देखील नाही नाही रणजित निंबाळकर यांचं पटण्यासारखं आहे 100%. पण मग हे जे वेगवेगळं जे राजकारणी जे मड्यावरचं ते टाळूवरचं लोणी खात आपलं राजकारण करून आपली ती जी काही अस्सल जात दाखवतात ती maharashtraला आता बघवेनाशी झालेली आहे, एवढंच. तर खूप खूप धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.